नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपलं या चॅनलवरती सहर्ष स्वागत. आणि आज जे आपण व्हिडिओ पाहणार आहे हा हरमन नाईंटी नाईन म्हणून सफरचंदची जी जात आहे, तर ही जात जी आहे ही कलमाचं रोप आहे. सफरचंद जर म्हणलं तर हे कुठेही येतं, कुठल्याही वातावरणात येतं. आता हे हरमन नाईंटी नाईन जी जात आहे हे रोप लावल्यापासून आपल्याला दीड वर्षामध्ये उत्पादन चालू होतं. आता असताना हे दोन वर्षाचं रोप आहे, तीन किलोच्या बॅगमध्ये रोप आहे. आता हरमन नाईंटी नाईन जर सफरचंद म्हणलं तर हे कुठल्याही वातावरणात येतं. याला बार्शीमध्ये त्याचबरोबर बत्तीस शिराळा म्हणून आहे सांगली जिल्ह्यात, तिथं पण फळधारणा चांगली झालेली आहे, कराड भागात झालेली आहे. तर हरमन नाईंटी नाईन ही सफरचंद जे आहे हे कुठल्याही क्लायमेटला येत असल्यामुळे शेतकरी बंधूंनी ही लागवड करू शकतात. आता बरेच नर्सरीवाले ह्यामध्ये बऱ्याच जाती सांगतात, पण तिची फळधारणा आपल्याकडे होत नाही. आता हरमन नाईंटी नाईन हे असं आहे, ह्याचा जे फळाचा कलर येतो हा रेड कलरमध्ये डार्क ग गडद कलर असतो आणि आपल्याला रोप लावल्यापासून दीड वर्षात, जास्तीत जास्त दोन वर्षामध्ये उत्पादन चालू होतं. तीन किलोच्या बॅगमध्ये दोनशे रुपये किंमत असते आणि रोपाची उंची साडेचार फुटापर्यंत आहे. कलमी रोप असल्यामुळे लावल्यापासून एक वर्षातच त्याला फ फ फुलकळी येते, पण झाडाची वाढ चांगली झाल्यानंतरच आपण त्याची उत्पादन घेऊ शकतो. आता ह्याला प्रत्येक पेरामध्ये अशा प्रकारचं आपल्याला आता व्हिडिओमध्ये बघता येईल, प्रत्येक पेरामध्ये असे नवीन फुटवे येणार आहेत आणि नवीन फुटवे आल्यामुळे जमिनीमध्ये लागले की हे रोप फास्ट वाढत असतं. आता मी दिलेल्या ज्या बागा आहेत त्या एक वर्षामध्ये फुलकळी चालू झालेली आहे. शेतकरी बंधूंना आम्ही जास्तीत जास्त सव्वा ते दीड वर्षामध्ये फळधारणा झालेली पण बागा आहेत आपल्याकडे. चांगली खतपाणी खतपाणी नियोजन केलं तर ह्या बागा डेव्हलप होत असतात. आणि हरमन नाईंटी नाईन जी जात आहे, शिमला Apple म्हणतो आपण, ही आपल्या सर्व भागामध्ये येणारी जात आहे. याचबरोबर ही जी लागवड अंतर जी आहे ही दहा बाय दहावरती एकरामध्ये चारशे पस्तीस रोपं लावता येतात आणि उत्पादन जे आहे ते आपल्याला दीड दोन वर्षामध्ये चांगलं उत्पादन, आयुष्यमान जे झाडाचं आहे ते साधारण अठरा ते वीस वर्षे ही बाग चालते आणि दहा बाय दहावरती असल्यामुळे आपण कुठलेही यामध्ये आंतरपीक घेऊ शकतो. आंतरपिकं पण येत राहणार आणि आपल्याला ह्या झाडापासून उत्पादन पण मिळत जाणार. साधारण ह्या झाडाला खत पाणी म्हटलं तर सहा महिन्यातून एकदा शेणखत, निंबळपेंड, थिमेट आणि रासायनिक खतं आणि रोप लावतेवेळी सुरुवातीला खड्ड्यामध्ये शेणखत, त्याचबरोबर निंबळपेंड, थिमेट हे टाकून रोपं लावायचे आहेत. रोप लावल्यानंतर दुसऱ्या आणि सातव्या दिवशी ह्युमिक ॲसिड आणि बारा एकसष्टची आळवणी द्यायची आहे.
सरासरी एक महिन्यानंतर याला डी ए पी देऊन झाडाचा अशा प्रकारे शेंडा खोडायचा आहे. आता बघू शकतो आपण व्हिडिओमध्ये असा कैचीने कट केल्यानंतर इथून त्याला सर्व फुटवा येत असतो आणि फुटवा आल्यानंतर झाडाला ब्रँचेस चांगले येतात. बघू शकतो आपण ब्रँचेस आल्यानंतर कशी वाढ होत असते अशा प्रकारे. तर शेतकरी बंधूंना हे उत्पादनाचं पीक असल्यामुळे ह्या बागेकडे आपण फळबागेकडं चांगलं स्कोप आहे, चांगलं उत्पादन मिळतं. पन्हाळा तालुक्यामध्ये एक आपल्याला ही जी बाग फळे लागलेली बघायला भेटते. तर महाराष्ट्रात मी बऱ्याच ठिकाणी जी रोपं दिलेली आहेत, लागवडी झाली आहेत आणि फळधारणा चांगली झालेली आहे. तर बाकीच्या व्हरायटी न लावता आपण हरमन नाईंटी नाईन जर ही जात लावली तर आपल्याला उत्पादनाचा बेत चांगला आहे. तीन किलोच्या बॅगमध्ये साडेचार फूट उंची रोप दिल्यापासून आपल्याला सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन मिळत असतं. त्याचबरोबर खात्रीशीर रोपं, महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी, पश्चिम महाराष्ट्रातील मोठी नर्सरी जिथं पाच वर्षापर्यंत आपल्याला सर्व फळझाडे मिळतात. अधिक माहितीसाठी आपल्याला दिलेल्या नंबरवरती संपर्क करायचा आहे. याच व्हिडिओमध्ये आपण पेरची पण रोपं बघणार आहे. आपल्याकडे जी रोपं मिळतात ते एक्झॉटिकमध्ये स्टार फ्रूट, लिची, त्याचबरोबर ब्लूबेरी, कोकम, मलयन Apple अशी सर्व, त्याचबरोबर नोनी फळ अशी सर्व फळझाडे मिळत असतात. आता आपण जे साडेतीनशे रुपयाला आपलं पेरचं जे रोप आहे आठ बाय दहा अशा प्रकारचे कलमी रोप येतं आणि ही जी लागवड परभणी भागात झालेली आहे, नांदेड भागात झालेली आहे, उत्पादन चांगलं चालू झालेलं आहे. कुठल्याही क्लायमेटमध्ये येणारी फळझाडं आहेत. त्यामुळे आपल्याला लागवड जी करतो ते आपण दहा बाय दहावरती एकरामध्ये चारशे पस्तीस रोप दिल्यापासून आपल्याला सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन मिळत असतं. महाराष्ट्रातील ही सर्वात मोठी नर्सरी असल्यामुळे सर्व प्रकारची फळझाडे आपल्याला अगदी पाच वर्षापर्यंत तयार फळझाडे पण मिळतात आणि शासनमान्य नर्सरी असल्यामुळे आपल्याला फळबाग योजनेखाली अनुदान घेता येतं. तर शेतकरी बंधूंनी जास्तीत जास्त चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी. त्याचबरोबर लागवडीपासून मार्गदर्शन हे सर्व आपल्याला मिळत असतं. आता आपण जे पेरची रोपं बघतोय त्याचबरोबर ह्याच व्हिडिओमध्ये आपण मलईन Apple पण जे केरळमधले व्हरायटी आहेत एक्झॉटिकमध्ये बटर फ्रूट असे सर्व प्रकारचे आपल्याला रोपं मिळतात. बघू शकतो आपण मलयन Apple हे केरळमधलं पीक आहे, पण आपल्या ह्या वातावरणात चांगलं स्टेबल होतं आणि उत्पादन चांगलं मिळतं. सर्व झाडांची एक्झॉटिक झाडांची लागवडी दहा बाय दहावरती करणे, एकरामध्ये चारशे पस्तीस रोपं लागतात. आपल्याकडे बटर फ्रूट ॲव्होकॅडो म्हणतो आपण, ती पण रोपं मिळतात.
सर्व आंब्यामध्ये व्हरायटी असेल, सफेद जांभळ असेल, कोकण भाडोली अशी सर्व रोपं मिळत असतात. पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठी नर्सरी आहे. आता हे आव्याकडू बटर फ्रूट ही बरीच झाडं आपण अशी महाराष्ट्रात लागवडी झालेली आहेत आणि उत्पादन चालू झालेलं आहे, बघू शकतो. आता आव्याकडूची किंमत ही अशी साडेतीनशे रुपये असते तीन किलोच्या बॅगमध्ये. लावल्यानंतर याला एक वर्षात फळधारणा येते, पण झाडाची वाढ चांगली झाल्यानंतर आपण उत्पादन घ्यायचं आहे. गोड चिंच पण आपल्याला बघता येते, जी मॉलला आणि ह्याला विकली जाते अशी गोड चिंच. त्याचबरोबर रायावळा तीन किलोच्या बॅगमध्ये. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा आणि न विसरता चॅनलला सबस्क्राईब करा. ही कडपत्त्याची सुगंधा म्हणून जात आहे. त्याचबरोबर Apple bore, Kashmir Apple bore म्हणतात त्याला, रे रेड कलरमध्ये येतं. एकशे वीस रुपये किंमत आहे. दोन वर्षाचं रोप आहे. लावल्यापासून एक वर्षातच उत्पादन चालू होतं. तीन किलोची बॅग आहे. सर्व आपल्याकडे अशी पाच वर्षापर्यंत रोपं मिळतात. पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठी एकोणीसशे ब्याऐंशीची नर्सरी, श सरकार नर्सरी, शासनमान्य अनुदानाला बिल मिळतं. सर्व स्टेजमध्ये आपल्याला रोपं मिळतात. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा आणि न विसरता चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.